म्हणू शकतो कोम्बिंग ऑपरेशन, सर्च ऑपरेशन जे आहे ते काल रात्रीपासून सुरू होता. आता सध्या आपण ज्या स्पॉटवर आहात त्या ही जे इलाका आहे तो हंसापुरी नावाचा एक इलाका आहे. म्हणजे महलमध्ये जेव्हा जाळपोळ झाली त्यानंतर 2 तासानंतर इथे एक 250-300 लोकांची एक मोठा एक ग्रुप आला होता. त्यांनीही आपले जे फेसेस आहेत ते कव्हर केले होते. शार्प ऑब्जेक्ट म्हणजे चाकू वगैरे होता. आता पोलिसनी उचलून इथून या स्पॉटवरनं ते चाकू जे घेतलेले आहेत ताब्यात, ते 8 मोटरसायकल इथे तुम्ही बघू शकतात की हे जाळलेली आहेत. तर हे पूर्णतः आपण म्हणू शकता की समोरचा जो दरवाजा तुम्ही बघू शकता तर क्लिनिक आहे तिथं एक, त्या क्लिनिकचा दरवाजाही तुम्हाला तुटलेला इथे दिसेल. तर ह्या बाजूनी म्हणजे इथून जे लोक आहेत ते त्यांनी रात्री 10 वाजता ते आलेत आणि इथून पूर्ण जे झाडफोड आहे ते सुरू केली आणि इथे खूप मोटरसायकल्स आहेत ते झाडण्याचा जे प्रयत्न आहेत ते करायला त्यांनी प्रयत्न केला आणि ते आपण इथे बघू शकतात. नागपूरमध्ये सध्या कर्फ्यूची स्थिती असल्यामुळे तुम्ही बघू शकता इथे की जे काही दुकाने आहेत ती बंद करण्यात आलेली आहे. आणि आपण इथे जे लोक आहेत म्हणजे सुनील गुप्ता हे आपल्यासोबत आहेत. ह्यांचा जो घर आहे तो हा त्यांचा राहायचा ठिकाण आहे. सुनीलजी, तुम्ही जसं सांगत होते की रात्री असा एक हमला झाला होता, म्हणजे महलमध्ये झाल्यानंतरही हमला झाला, पोलिसांना तुम्ही फोन करण्याचा, संपर्क करण्याचा प्रयत्न केला.
जी, पुलिस वालों को फोन किए, बहुत हमने नहीं किए, मैंने भी किया, बाकी लोगों ने भी किए, लेकिन पुलिस बहुत मतलब जब ये पूरे खत्म उनने पिक्चर कर दिए, पूरा तोड़ ताड़ आग उग लगा दिए, उसके बाद पे वो आए, उनकी आवाज़ सुन के फिर उन लोग निकल लिए। तो आधा एक घंटा फोन लगाने के बावजूद भी अगर पहले आ जाते तो ये सब नहीं होता था।
परिवार को आपने अपने बचाने की कोशिश की जिसमें आपको चोट भी यहाँ पे?
मैंने उन लोग पत्थर वत्थर लेके, औजार लेके, हाथ पे बोतल पे अंगार मतलब लगी, उन लोग मारे, हमारी गाड़ी को जलाए, हम बाहर देखना है तो पत्थरे पत्थरे हमारे आंग पे मारे, दरवाजे पे मारे, ऊपर मारे, तो वो पत्थर सर पे भी लगा, इधर भी लगा, सब इधर लगा, इधर लगा। अब जैसे तैसे अंदर गए, दरवाजा बंद करके अंदर हो गए, नहीं तो बाहर रहते तो हमको छोड़ने नहीं थे उनने। उनके जो विचार थे कि मतलब हमको तो छोड़ते नहीं थे उन लोग।
मतलब आपने आपकी वाइफ थी, मतलब बीवी, बच्चे, औरतें, बच्चे सभी उस वक्त घर में थे जब ये रात को?
हाँ जी, हम चार ही लोग तो है, मैं हूँ, मैं मैडम है और बच्चे हैं दो। तो हम लोग घर पे खाना खाने बैठे हुए थे, हम लोग खाना खाने बैठे हुए थे, आवाज आई बाहर आके हम देख, उतनी देर पे पूरा ये सब हो गया।
पुलिस अभी ये बाइक उठाने के लिए आ रही है, क्या कर?
पुलिस वाले रात को बाइक उठा के लेके जा रहे थे। हम बोले आप बाइक उठा के क्यों लेके जा रहे हो, क्या बात है? नहीं बोले उधर पे जाके तुम देखना। अरे मतलब हमारी बाइक अब जल गई, टूट गई, हमको कुछ मिलना तो है नहीं, हम देखेंगे जैसा अगर कुछ हुआ नहीं तो क्या करेंगे, लेकिन अभी तो रहने दो हमारी बाइक, तुम ले जाओगे तुम्हारे पास जाएंगे, बाइक मिलना नहीं है, बार बार आओ जाओ, हमको बाइक ना इंश्योरेंस मिलना ना कुछ मिलना ना कुछ मिलना, क्या करेंगे।
उस वजह से हमने बोला अभी ये बाइक रहने दो. पुलिस वाले ने भी बहुत चिल्लाया कि हम लेके जाते, हम लेके जाते, लेकिन हम सब हमने यहाँ पे हमारी तो दो बाइक है, लेकिन बाकी बाजू वालों की है, उनके हमारे बाजू चंदू भैया के आती है, इधर पे वो सामने उनके दवा खाने वालों की उनकी गाड़ी है. तो सभी लोग ने बोले कि भाई गाड़ी मत ले जाओ आप. हाँ, किराए दो. गाड़ी कैसे लेके जाएंगे? वैसे गाड़ी लेके जाते तो हम क्या करते बताओ.
समोरून तुम्हाला हे दाखवायचा प्रयत्न करतो की हा एक घर होता आणि त्या पुढे हा जो घर आहे त्याचा दरवाजाही तोडण्यात आलेला आहे. म्हणजे इथे जर तुम्ही दृश्य बघू शकतात की इथे या घरचा जे दरवाजा आहे ते तोडण्यात आला आहे. हे बघा हा, आणि तिथे एक इथे एक क्लिनिक पण आहे, त्या क्लिनिक मध्ये पूर्ण जे सामान आहे त्याचा तोडण्यात आला. काकी या ना पुढे. काकी, ते तुम्ही रात्रीच्या तुम्ही सांगत होते 11 वाजले होते, महलमध्ये ऑलरेडी असे जाळपोळ झाली आहे ते आपल्याला माहीत होता, नंतरही हे प्रकरण कसं घडलं?
हे प्रकरण म्हणजे पहले ते लोगों ने गाली वाली देना चालू रखे उन लोगों ने, और आके बैठे, पहले शांति से बैठे वो लोग पहले, उसके बाद में नकाब बांधे अपना, उसके बाद में गाली गलौज करते करते धीरे धीरे उनने अपना काम चालू कर दिए. हाँ, हाथ में हथियार थे, इतना अपन ने तो देखे नहीं, मगर मिला है हथियार हमारे को. पर बड़े बड़े तलवारें थे, वो हमने ऊपर से देखे, हम देख नहीं पा रहे थे कि हम देखें तो हमारे ऊपर चल जाएंगे. दरवाजे हमने सब बंद कर दिए थे.
इधर सब जगह पे लोग रहते हैं, पहिला मला
ये सब हम हिंदू लोग रहते, ये मुसलमान का, यहाँ उन लोगों ने कुछ नहीं किया, वो अत्तर वाला है, वो मुसलमान है, वहाँ उन्होंने कुछ नहीं किया, फिर हिंदू हिंदू को ही टारगेट बनाया उन्होंने.
तर आपण बघू शकतो की आता ही पोलीस जे आहेत ते इथे आहेत, ते इथे सर कर्फ्यू जे आहेत ते कर्फ्यूची स्थिती नागपूरमध्ये किंवा हंसापुरी असू द्या किंवा बाकीचे जे इलाके आहेत ते तिथे जे आहे ते असे दिसायला मिळत आहेत की आता तर शांती आहे, पण जे काही व्हायलन्स तिथे काल झालेलं आहे त्याचा कुठे ना कुठे हा एक पुरावा म्हणून आहे की औरंगजेबची कबरीचा मुद्दा आणि प्रदर्शन सुरू झाल्यानंतर हा पुन्हा एक आपण म्हणू शकतो की एक इतकी मोठी जाळपोळ नागपूरमध्ये, जसं याचे इकडचे नेते म्हणतायत की कधीही असा प्रकरण नागपूरमध्ये झाला नव्हता, पण पहिल्यांदा असं प्रकरण घडलेलं आहे.